जिजाऊ ब्रिगेडचे सातवे राज्य अधिवेशन उत्साहात संपन्न. मराठा सेवा संघ संलग्नित जिजाऊ ब्रिगेडचे सातवे राज्यस्तरीय अधिवेशन सांगली येथील हरिपूर रोडवरील रॉयल पॅलेस येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. अधिवेशनाचे उद्घाटन स्वराज्याचे सरसेनापती संताजी घोरपडे यांच्या वंशज आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर अश्विनी घोरपडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रदेशाध्यक्ष सीमाताई बोके, महासचिव स्नेहाताई खेडेकर, स्वागताध्यक्ष स्वप्नाली विश्वजित कदम, विजया पृथ्वीराज पाटील, शैलजा प्रकाश बापू पाटील, जिल्हाध्यक्ष प्रणिता पवार, डॉक्टर निर्मला पाटील, हरिपूरच्या सरपंच राजश्री तांबवेकर, प्रियांका देवी घोरपडे, मराठा सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष विजय घोगरे, विभागीय अध्यक्ष उत्तमराव माने, माजी मंत्री अजितराव घोरपडे, मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्थेचे प्रदेशाध्यक्ष राजेंद्रसिंह पाटील, डॉक्टर संजय पाटील यांच्यासह महाराष्ट्रातून आलेल्या जिजाऊ ब्रिगेडच्या महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आपले आयुष्य खर्ची घातलेल्या सर्व महामानवांना त्रिवार वंदन. या अधिवेशनाच्या उद्घाटक माननीय डॉक्टर अश्विनीताई घोरपडे, स्वागताध्यक्ष माननीय शिवमती स्वप्नालीताई कदम, अध्यक्षा माननीय शिवमती सीमाताई बोके, प्रदेशाध्यक्ष जिजाऊ ब्रिगेड, मुख्य अतिथी स्नेहाताई खेडेकर, महासचिव जिजाऊ ब्रिगेड, माननीय शिवमती विजयाताई पृथ्वीराज पाटील, शिवमती
अशा छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ यांच्या विचार या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण पुढच्या
आणि जो उभा राहिला तो मराठा आणि हा मराठा सगळ्या ह्याच्यासाठी त्याचं सेवा संघ तयार करणं ही संकल्पनाच मला खूप भावून गेली. आणि या मराठा सेवा संघाच्या जिजाऊ ब्रिगेड म्हणजे जिने हिंदवी स्वराज्याची संकल्पना शहाजीराजे आणि जिजाऊंनी पाहिली ती जिजाऊ, ज्या प्रतिकूल परिस्थिती त्यांनी निर्माण केली आणि विचित्र वर्तणुकीचं जे काही अत्याचार आपल्या लोकांवर होत होते त्यांना जायला लावले ती जिजाऊ. आणि त्या नात्याने जर मी पाहिलं तर मला असं वाटतं.